जय श्री स्वामी समर्थ. अमृता फॅशनमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तुम्हाला माहिती आहे, अमृता फॅशन म्हणजे युनिक गोष्टींचा खजिना आहे, खजिना खरंच. कारण एक से बढ़कर एक गोष्टी आपण दाखवतो, त्याच्यामध्ये ॲड ऑन झालेली आहे अजून एक सुंदर गोष्ट, ती म्हणजे आजची ही साडी. जबरदस्त साडी आज लॉन्च केली आपण आणि त्याला भरभरून प्रतिसाद मिळाला. सगळ्यात पहिल्यांदा त्याबद्दल मनपूर्व आभार. Thank you so much for supporting these kind of beautiful products. तुम्ही सपोर्ट करता म्हणून मी असले सुंदर सुंदर प्रोडक्ट्स आणू शकते. आता साडीबद्दल बऱ्याच जणींनी मेसेज केले होते की ताई, कलरचा परत एकदा व्हिडिओ काढा, सगळे कलर एकाच व्हिडिओमध्ये काढा. आज त्यासाठीच मी परत एकदा हा व्हिडिओ काढलेला आहे. सुंदर अशा साड्यांचा नजराणा. आजच्या सगळ्याच साड्या सुंदर होत्या, सगळ्यांना आवडल्या, खूप प्रतिसाद येतोय. स्टॉक आउट व्हायच्या आधी लगेचच बुकिंग करायचे. सगळ्यात पहिलं मला सांगायचं, कशी वाटते माझ्या आजची साडी. म्हणजे सकाळी जी मी वेअर केली होती तो ब्लॅक कलर आहे, तो पण मी डेफिनेटली दाखवणार आहे. पण हा कलर, हा सेकंड कलर आहे. मला असं वाटतं या आठवड्याभरामध्ये ना मी सगळेचे सगळे कलर नेसणार आहे आणि माझी हाऊस भागवणार आहे. तुम्हाला कोणता कलर आवडला हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. स्क्रीनशॉट काढायचा आहे, पेमेंट डायरेक्ट करायचं आहे. येस, डायरेक्ट पेमेंट करायचं आहे. साडीची प्राइस आत्ताच सांगते, 1699. इतक्या कमी दरामध्ये ही साडी आपण देतोय. आता या साडीमध्ये मिळतोय काय काय, मी सगळं सांगणार आहे. आधी माझा एक सुंदर स्क्रीनशॉट काढा बघू आणि मला पाठवा. काय सुंदर येलो कलर आहे, त्याला कॉम्बिनेशन जे आहे ते पिंकचं कॉम्बिनेशन आहे. काय सुंदर कॉम्बिनेशन ना. हे बघा, दिसायला इतकी रिच वाटणार आहे साडी, कसली क्लासिक आहे साडी. साडी तर सुंदर आहेच, पण यातले सगळेच्या सगळे कलर सुंदर आहे. एक एक कलर ओपन करून दाखवणार आहे. जो तुमचा लाडका कलर आहे त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे. 1699 पेमेंट करायचं आहे. पेमेंट नंबर ऑलरेडी आपण देऊ या डिस्क्रिप्शनमध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. लगेचच बुक करा तुमचा फेवरेट कलर. पहिलाच कलर मी जो दाखवणार आहे तो ब्लॅक कलर आहे. आज सकाळी मी ब्लॅक कलर वेअर केला होता यार. म्हणजे ही जी चंद्रकोरची सुंदरशी बुट्टी आहे ना, ती माझी सर्वात लाडकी आहे. का माहिती आहे? कारण या बुट्टीची आयडिया, जस्ट इन केस तुम्हाला सकाळचं जर मिस झाला असेल लाईव्ह, तर त्या सांगते की म्हणजे दिवाळीच्या आधी जस्ट असं एक माझ्याकडे अशा बुट्टीची एक साडी होती, मी त्यांना पाठवली, म्हटलं याच्यामध्ये काहीतरी होईल का, आणि त्यांनी इतकं सुंदर प्रोडक्ट तयार केलंय. जबरदस्त असं प्रोडक्ट आहे. काय आहे बरं ही साडी, ही पण तुम्हाला ओपन करून दाखवणार. संक्रांत आली आहे, ज्यांना या साडीचा लुक बघायचा आहे, सकाळचा आजचा लाईव्ह बघायचा आहे. आज सोमवार आहे, सोमवारचा माझा लाईव्ह बघायचा आहे. वाव, काय सुंदर वाटते साडी बघा. साडी नाही, जन्नत आहे जन्नत. जेट ब्लॅक कलरची साडी आहे. सुंदर असा पदर, हा असा पदर या इतक्या कमी रेटच्या साड्यांमध्ये नाही मिळत. बघून घ्या, सुंदर साडी, जबरदस्त लुक. बरं, याचा हायलाइट काय आहे माहिती आहे या साडीची? फक्त पदरच नाही, फक्त बुट्टीच नाही, फक्त बॉर्डरच नाही, सुंदर बॉर्डर आहे, सुंदर बॉर्डरच नाही, तर असणार आहे याचं ब्लाऊज पीस. मी ब्लाऊज पीस पण दाखवते. बऱ्याच जणींना सकाळी विचारलं होतं की ताई ब्लाऊज कोणत्या कलरचं असेल, तर याचं ब्लाऊज हे असं लाईट मरून कलरचं असणार आहे. ठीक आहे, वाईन मरून असं पण म्हणू शकता. हे बघा, हे मेन आहे <laughs> प्रत्येक ब्लाऊजमध्ये सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे की नाही विचार करा. ही तुमच्या अंगावर आहे, जबरदस्त लुक येणार आहे. 1699 फक्त पेमेंट करायचं आहे. 1699 मध्ये इतका सुंदर ब्लाऊज. ठीक आहे, हा नेसता भाग असणार आहे साडीचा. इतकी सुंदर साडी, काय सुंदर आहे. हाईट पण साडीची खूप छान आहे, म्हणजे 6 फीट जरी असाल तुम्ही तरी तुम्हाला आरामात होऊ शकते. बऱ्याच जणींची संक्रांत जबरदस्त जाणार आहे आपल्या या साडीमुळे. सुंदर साडी 1699. यातले कलर्स दाखवते, सगळेच्या सगळे कलर सुंदर आहेत. सगळेच्या सगळे कलर ओपन करून दाखवण्याचा प्रयत्न करते. फटाफट सगळे कलर बघायचे, स्क्रीनशॉट काढायचे आणि डायरेक्ट पेमेंट करायचं. येस, आता डायरेक्ट पेमेंटसाठी अजून एक सुंदर साडी दाखवू का? हा बघा, हा एक आपला मोस्ट फेवरेट आणि मोस्ट लव्ड कलर आहे, कॉफी कलर. खूप कमी साड्यांमध्ये हा कलर येतो. कॉम्बिनेशन पण बघायचं, कसलं सुंदर कॉम्बिनेशन आहे. हे बघा, कसलं सुंदर कॉम्बिनेशन, कसल्या सुंदर बुट्ट्या वाटतात ह्याच्यावर. जी बॉर्डर आहे कडियाल, म्हणजे सेमी कडियाल असं म्हणायला हरकत नाही, कारण ओरिजिनल कडियाल नाही आहे ही, पण काही हरकत नाही. 1699 मध्ये या इतक्या सुंदर रेटमध्ये इतकी रिच बॉर्डर मिळणं पण महत्वाची गोष्ट आहे. पदर बघायचंय, पदर कसला सुंदर वाटतोय, म्हणजे पदरनेच हवा केलेली आहे साडीची. सुंदर असे टसल्स, टसल्स पण बघा पदराचे सुंदर टसल्स आहेत. त्याबरोबर हे असणार आहे तुमचं या साडीचा ब्लाऊज पीस. कलर सुंदर आहे, कॉम्बिनेशन झकास आहे, साडीचा ओव्हरऑल लुक जबरदस्त येणार आहे. हे बघ, हा असणार आहे तुमचा ब्लाऊज पीस. ठीक आहे, साडीचा लुक दाखवते, पटापट स्क्रीनशॉट काढायचा आहे. जी जी कलर आवडते, जो जो युनिक कलर वाटतोय त्याचे स्क्रीनशॉट काढायला अजिबात विसरू नका. चला साडीचा लुक दाखवू, पटकन लुक दाखवते, पटापट स्क्रीनशॉट काढायचे. चलो, 1699 साडीचा रेट आहे आणि हा असणार आहे रिच लुक तुमचा. ओ my God, look बघा कसला क्लासी लुक आलाय, जबरदस्त क्लासी लुक. आणि साडी, आपली साडीच क्लासी आहे यार. आपले सगळे प्रोडक्ट सुंदर असतात, असतात की नाही कमेंटमध्ये लिहायचंय मला. कमेंट प्रत्येकाच्या वाचायच्या आहेत, मी रात्रीपासून तेच करणार आहे, <laughs> सगळ्यांच्या कमेंट वाचणार आहे स्पेसिफिकली ह्या अशा साड्यांसाठी. हा होता आपला सेकंड कलर, सुंदर असा कॉफी कलर आणि त्याला रामा ग्रीन कलरची बॉर्डर. बघा ही सेकंड साडी, म्हणजे इतक्यातच जर तुमचं झालं असेल तर थांबा थांबा, अजून एक सुंदर कलर तुमच्या भेटीला येतोय. ओ my God, colour बघा कसला सुंदर कलर आहे. बऱ्याच जण याला ना थोडासा पिस्ता टाईप कलर म्हणू शकतात, पण हा असणार आहे ग्रीन, मिंट ग्रीन कलर आहे. जबरदस्त असा ग्रीन कलर. आणि ग्रीन कलरला फर्स्ट टाइम मी तर आतापर्यंत इतकं बघितलं नव्हतं, ग्रीन कलरला रेड कलरची बॉर्डर दिली आहे. ही फक्त रिच ज्या साड्या असतात, म्हणजे ज्या 5-5 10-10 हजाराच्या साड्या असतात त्याच्यामध्ये असे कलर्स असतात बरं का. स्क्रीनशॉट काढूनच ठेवा यार, सगळ्यांचे स्क्रीनशॉट काढून ठेवा. बघा कसला रिच वाटतोय, शाईन जबरदस्त, साडीची बुट्टी जबरदस्त. बुट्टी म्हणजे अगदी लांबूनही ओळखता येणारी इतकी सुंदर बुट्टी. ठीक आहे, मी जस्ट लावून दाखवते, बघायचं. आ हा हा हा, खतरनाक साडी. <laughs> लुक बघायचा यार, हे अशा साड्यांचा लुक इतका रिच असतो ना, काय विचारू नका. पदर पण अगदी ग्लॅमरस सुंदर शायनी पदर, अगदी रिच पदर. आणि not to forget हे असणार आहे तुमचं ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस बघा कसलं सुंदर आहे. Wow wow, just wow. अंजिरी कलर येणार आहे आणि या साडीचं काय म्हणजे एक वेगळाच न्याराच लुक येणार आहे. डेफिनेटली I promise, जे जे या अशा साड्या घेतील त्यांचा लुक फक्त बघण्यासारखा असणार आहे. सगळ्या जणी सगळ्या नजरा फक्त तुमच्याकडे. <laughs> स्क्रीनशॉट काढायला अजिबात विसरू नका. एक से बढ़कर एक कलर्स, मी प्रत्येक कलर वेअर करून दाखवते. सकाळी पण सगळे कलर ओपन करून दाखवले. काही शंका असल्यास खाली मेसेजमध्ये सांगायचं मला, कमेंटमध्ये किंवा मेसेजमध्ये. दोन्ही नंबर देण्यात येणार, एक पेमेंट नंबर एक बुकिंग नंबर, दोन्ही वेगवेगळे आहेत. चेक करायचा नंबर आणि मगच पेमेंट करायचं. वाव, जबरदस्त ना, म्हणजे मला आवडत आहेत यार. वैभव तूच सांग यार कुठली घेऊ, आपल्याला पण घ्यायची यातली. सुंदर असं असे कलेक्शन माझ्याकडे तर हवंच आहे. काय वाटते यार. चला अजून एक सुंदर कलर तुमची वाट बघतोय. हा बघा तो कलर, हाच आहे तो कलर. आजकाल माझा लाडका कलर आहे, कारण असे कलर पूर्वी यायचं नाहीत, आजकाल हे असे कलर खूप येत आहेत साड्यांमध्ये आणि इतके सुंदर दिसतात की काय विचारू नका. हा ओपन करायची इच्छा तर होतेच आणि मी ओपन करणारच आहे. सुंदर कलर, जबरदस्त लुक याच साडीमध्ये येणार आहे, लक्षात ठेवा. प्राइस परत एकदा सांगते 1699. सुंदर, ओ my God, seriously कसला सुंदर लुक येणार आहे. हे बघा, मी तर पहिल्यांदा वेअर करते, नंतर तुम्हाला सगळं सांगते. चला मी वेअर करून बघते. वा वा वा, कशी वाटते माझी ही लाडकी साडी. लाडका कलर आहे तर लाडकीच वाटणार. जबरदस्त असा लुक येतो या साडीवर पण. कशी वाटते लवकर सांगा, कमेंट करून फटाफट सांगायचं आहे कोणता तुमचा फेवरेट कलर आहे. मला माहिती आहे एक कलर कोणच सांगणार नाही, त्यामुळे कलरची जी लिस्ट आहे ना ती सांगा. हा मोरपंखी कलर आहे, डार्क मोरपंखी कलर, फ्रेश आहे दिसायला, डार्क जरी असला तरी एकदम फ्रेश वाटतो. हे बघा, सुंदर रिच लुक, एकदम रिच लुक. ह्या आपल्या बुट्ट्याच इतक्या सुंदररित्या त्यांनी तयार केल्यात ना, म्हणजे बॉर्डर मी सकाळी वारंवार सांगत होते की बॉर्डर ह्याची लक्षवेधी आहे. बघता क्षणी तुमचं पहिलं लक्ष बॉर्डरकडे जाणार, म्हणून मी आज ना चोकर वेअर केलाय. ठीक आहे, बऱ्याच जणी चोकरच्या किमती विचारतील. 1299, माझ्याकडे फक्त 5-6 पीस आहेत शेवटचे. 1299, 50 रुपये शिपिंग चोकरची. ठीक आहे, त्याच्याबरोबर इयरिंग्स पण आहेत गोड. इयरिंग्स म्हणता म्हणता ह्याच्याकडे आपण दुर्लक्ष करू नाही शकत हा, कारण हा असा सुंदर कलर, या कलरला म्हणजे जन्नत, अजून काहीच नाही. ठीक आहे, सुंदर असा पॅटर्न आहे ब्लाऊजचा पण. ब्लाऊजचा पॅटर्न जे जे बघतील त्यांना खास काहीतरी वेगळं काहीतरी वाटणार आहे. शिवल्यानंतर तर काय मग चुम्मेश्वरी, आपली चुम्मेश्वरी साडी रेडी आहे. ठीक आहे, सगळे कलर्स आता दाखवते, एक से बढ़कर एक कलर आहे. मला माहिती आहे कन्फ्युजन होणं साहजिक आहे, कन्फ्यूज झालाच असाल आहे ना, झाला की नाही तसं कमेंटमध्ये सांगा यार, तुम्हाला जे जे वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. हे अशा साड्या यार 1699ला म्हणजे टॉप नॉच साडी आहेत. ठीक आहे. त्यानंतर हा एक one of my favourite colour असं म्हणू शकतो, कारण जांभळा कलर मी नेहमी म्हणते, म्हणजे याच्यामधला जर हे डुएल टोनमधला कलर आहे, पण हा ओरिजिनल जो जांभळा कलर आहे तो माझ्या शालूचा आहे. I think तो पण येतोय, तो मी नंतर दाखवेन. आधी पिंक पर्पल कलर, म्हणजे पिंक पर्पलची कॉन्सेप्ट आपणच आणली आहे मार्केटमध्ये. पिंक पर्पल याला म्हणतात, या कलरला पिंक पर्पल म्हणतात असं आपणच सांगितलं होतं. हवं तर गुगल करायचं आहे. सुंदर कलर आहे, जबरदस्त लुक आहे. हे बघा, मी लुक दाखवते. म्हणजे कोणताही कलर ओपन करून जस्ट बघायचा, असा कोणताही कलर नाही जो आपल्याला not so good असा वाटेल. चला याचा ब्लाऊज पण दाखवते. ब्लाऊज कडून आपण सुरुवात करणार आहोत. सुंदर अशी साडी, जबरदस्त असं ब्लाऊज, याचं पण ब्लाऊज पिंक मध्येच येणार. सुंदर असा कलर आहे. वाव, टॅन टॅन <laughs> सुंदर साडी, जबरदस्त लुक, हासना नेसता भाग. त्यानंतर साडी बघायची आहे. वाव, साडी आहे यार, काय साडी आहे. साडीचा जो ग्रेस असतो ना तो कधीही साडीचा जो कलर कॉम्बिनेशन कॉन्ट्रास्ट जे असतं ना त्याच्यावर अवलंबून असतो. प्रत्येक साडी आपली वेगळ्या एका नवख्या कॉन्ट्रास्टमध्ये आपण दाखवतोय आज. ठीक आहे, सगळ्याच्या सगळ्या साड्या सुंदर आहेत, युनिक आहेत, ब्युटिफुल आहेत. आपल्याला प्रत्येकीला वाटत असतं सर्वात ब्युटिफुल साडी आपल्याकडेच असावी. सो हीच ती घडी, हाच तो क्षण. ज्यांना ज्यांना हवी आहे त्यांनी स्क्रीनशॉट काढायचा आणि लगेच पाठवायचा आहे. मीन वाईल मला प्लीज सांगायला अजिबात विसरू नका. मला बघू दे मोस्ट फेवरेट कलर कोणता आहे तुमचा. सकाळी तर सगळं ब्लॅक ब्लॅक चालू होतं, आता मात्र कोणता कलर आहे हे सांगायला अजिबात विसरू नका. सगळे ओपन आहेत, व्यवस्थित कॅमेरा झूम करून करून दाखवतोय आपण सगळ्याच कलरचा. आता जर कलरचं निघालच आहे सब्जेक्ट, तर अजून एक सुंदर कलर, जो कलर म्हणता येणार नाही, व्हाईट किंवा मोती कलर असं म्हणू शकतो, त्याचं कॉम्बिनेशन बघायचं आहे. मी सकाळी लाईव्हमध्ये सांगितलं होतं, कॉम्बिनेशन जे युनिक असतं ते अमृता फॅशनमध्ये असतं. हे लिहूनच ठेवायचं आता कुठेतरी. सुंदर असं कॉम्बिनेशन, जबरदस्त असा लुक. ग्रीन कलर मुद्दामून दिलाय, पिंक किंवा वेगवेगळे जे कलर मॅच करू शकतो आपण व्हाईटला, ते ऑलरेडी सगळ्यांनी केलेले आहेत. आता मात्र ग्रीन कलरची बारी, म्हणजे इतक्या ऑर्डर आहेत याच्या काय विचारू नका. म्हणजे सगळ्याच कलरच्या ऑर्डर आहेत. येलोच्या एक 20-25 ऑर्डर, म्हणजे सगळ्यांच्याच ऑर्डर आहे, सगळ्या कलरच्या ऑर्डर आहेत. यामध्ये हा कलर पण आहे, लक्षात ठेवा, या कलरच्या पण भरपूर ऑर्डर आहेत. आपल्या मोती कलर लवर खूप आहेत. याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे या कलरच्या ऑर्डर्सचं हे महत्त्वाचं कारण आहे, मला सांगायला खूप आवडेल. हे बघा, हे महत्त्वाचं कारण आहे. ह्याचा जो ब्लाऊज पीसचा कलर आहे ना, हे महत्त्वाचं कारण आहे माहिती आहे, कारण हे असं ब्लाऊज पीस सहसा बघायलाही मिळत नाही. कलर ग्रीन शेड जरी असला तरी फर्न ग्रीनचा एक टच आहे. सुंदर कलर्स आहेत, कॉम्बिनेशन एक नंबर आहे. हे बघा, त्याच्यामध्ये कलरफुल कॉम्बिनेशन जे लावलेलं आहे एक नंबर वाटतंय. म्हणजे वेअर केल्यानंतर जस्ट इमॅजिन करा हे तुमच्या अंगावर आहे, जबरदस्त लुक. ठीक आहे, त्यानंतर हा आपला नेसता भाग जो अगदी नावालाच दिलाय, आणि ही आहे तुमची साडी. आ हा हा, ठीक आहे, म्हणजे जसं व्हाईट कलरला कुठलाही कलर छान दिसू शकतो. ग्रीन मी आतापर्यंत इतका सुंदररित्या प्रेझेंट केलेलं कधीच बघितलं नाही. याची दोन कारण आहेत. एक तर त्यांनी जास्त टू मच डार्क केलेलं नाहीये ग्रीन, आणि हा जो शेड आहे, जो नारायणपेठची जी त्यांनी स्टायलिंग केली आहे ती पण त्यांनी थोडी लाईट शेडमध्ये केली आहे. त्यामुळे हा पूर्ण भाग आहे ना थोडा युनिक दिसतो, कॉन्ट्रास्टमध्ये दिसतो. म्हणजे बघा, हा व्हाईट कलर, त्याला कॉन्ट्रास्ट ग्रीन, आणि ग्रीनला कॉन्ट्रास्ट त्यांनी हा कलर केलाय. त्यामुळे इतकी ती डिटेलिंग व्यवस्थित दिसते ना. हे जर त्यांनी डार्क केलं असतं ना तर ते थोडंसं गॉडी वाटलं असतं, म्हणजे टू मच वाटलं असतं. पण ते तसं लकीली वाटलं नाहीये. यालाच म्हणतात एक कलाकुसर जे असते, त्यांच्या कलेला खरंच सलाम. डिझायनर जे असतात ते पूर्ण विचार करून ह्या गोष्टी करतात आणि ही ही साडी अगदी त्याच पद्धतीने तयार केलेली साडी आहे. हे बघा, लुक बघा, rich look with rich colours. आणि हे फक्त एका रिच प्लॅटफॉर्मवर बघायला मिळतंय. प्लॅटफॉर्म कोणता आहे? Amruta Fashion House. चला, अजून एक सुंदर कलर ऍड ऑन होतोय आपला. जबरदस्त कलर आहे आणि तो आहे हा सुंदर कलर. <laughs> कसा वाटतोय? एक वेगळा कलर ट्राय केलाय, अबोली कलर. आपल्या सगळ्यांचा लाडका जो अबोलीचा गजरा असतो ना, त्याच्यावरूनच हा सगळ्यांचा लाडका कलर झाला बरं का. अबोली कलर थोडासा ना श्रीखंड कलर म्हणू शकतो. थोडासा डार्कच आहे श्रीखंड, हे <laughs> आम्रखंड झालं नाही. एनिवेज, अबोली कलर सुंदर असा कलर, त्याला रॉयल ब्लू कलरची बॉर्डर आहे. रॉयल ब्लू हा म्हणजे विचार करा, हा पण एक नवखा कॉन्ट्रास्ट आहे, युनिक कॉन्ट्रास्ट आहे. ज्यांना थोड्याशा युनिक साड्या आवडतात, युनिक कॉन्ट्रास्ट आवडत आहे, त्यांनी डेफिनेटली घ्यायचं आहे. सुंदर अशी साडी. मी असा पण पार्ट दाखवते आणि पूर्ण ओपन करून पण दाखवते, त्यामुळे अजिबात कन्फ्यूज व्हायचं नाहीये. हाईट छान आहे, साडीची लेंथ चांगली आहे, तुम्ही बघत असालच. सो लेंथ पण छान आहे. आणि आज जितके कलर्स मी दाखवलेत ना त्या सगळ्या कलर्सना ब्लाऊजचे शेड्स मस्त दिलेत माहितीये, म्हणजे एकदम टू मच नाही वाटत. थोडा कॉन्ट्रास्ट टच आहे. कॉन्ट्रास्टचे ब्लाऊज मला खूप आवडतात. तुम्ही बघू शकता, हे बघा, हा जो कॉन्ट्रास्ट आहे ना हा मला स्पेसिफिकली आवडलाय. हा जो कलरफुल स्टायलिंग आहे ना या लाईट शेडच्या कलर्समध्ये, ते खूप छान वाटतं. म्हणजे ते उठून पण दिसतं आणि तेवढंच नेमकंच उठून दिसतं, उगाचच ते पूर्ण भरल्यासारखं नाही वाटत. जबरदस्त लुक, जबरदस्त साडी, आणि ती फक्त अमृता फॅशनमध्ये. 1699 साडीचा रेट आहे. साडीचा रेट, साडीचे सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, कन्फ्यूज व्हायचं नाही. प्राइस काय आहे, प्राइस प्लीज असे कमेंट्स करू नका. साडीबद्दल जास्तीत जास्त बोला आणि सगळ्यांनी म्हणजे जितके जितके जण बघणार आहेत त्यांनी सगळ्यांनी हा व्हिडिओ थोडा वेळासाठी का होईना आपल्या स्टेटसला ठेवा. काय सुंदर कलर वाटतोय ना. चला, मला थोडंसं कंट्रोल होत नाहीये, हा कलर तर मला वेअर केलाच पाहिजे यार. सानिकाताई, ही तुमची साडी आहे बरं का, कारण सगळ्यात पहिलं पेमेंट तुमचं आलं होतं या साडीसाठी. सो वाव, लुक बघायचा आणि लुक सांगायचा कसा वाटतोय. म्हणजे माझा ब्लाऊज नका बघू, हा फक्त लुक बघा.
जबरदस्त लुक, जबरदस्त साडी, एक से बढ़कर एक कलर, एक से बढ़कर एक कॉम्बिनेशन्स. याचं ना पदराचा पण बघायचा, पदर किती सुंदर वाटतो हे बघा, काय सुंदर लुक आहे यार. म्हणजे खरंच सुंदर लुक, जबरदस्त असं कॉम्बिनेशन, जबरदस्त असा पॅटर्न. ठीक आहे, मला भयंकर आवडली ही साडी, मला ऑनेस्टली सांगायला खूप भारी वाटतंय. त्यानंतर सेकंड लास्ट कलर असणार आहे आपला हा, जो माझ्या शालूचा कलर आहे. येस, हा माझ्या शालूचा कलर आहे, सुंदर कलर आहे. आणि त्याला जे कॉम्बिनेशन आहे ना, ऑलमोस्ट हेच कॉम्बिनेशन. माझ्या शालूला नेट आहे, खालच्या साईडने नेट आहे आणि प्रॉपर शालू आहे माझा. मला ना या कलर जेव्हा मी बघते तेव्हा त्याचीच आठवण येते, माझ्या शालूची आठवण येते. सुंदर असं कॉम्बिनेशन, सुंदर असा कलर, जबरदस्त असा लुक येणार आहे या कलरने. कारण बऱ्याच जणींना डार्क कलर आवडतात. पैठणीमध्ये डार्क कलर नसणं हे ना, हे पाप आहे, <laughs> हे पाप आहे. सुंदर अशी साडी, चला मी ओपन करून दाखवते, फटाफट बघायचंय. वाव यार, चला मी या साडीबद्दल जितकं बोलेन तितकंच कमी आहे. ठीक आहे, सुंदर असा पदर आहे, साडीचा पदर तर बघा, चुम्मेश्वरी पदर, जबरदस्त साडी, काय लुक आहे, नवखा निराळा लुक. हे बघ, छान वाटतंय ना. 2 मिनिटात मी पटकन मिळते, म्हणजे हौस भागवते यार. चला, सुंदर साडी, जबरदस्त look, only on Amruta Fashion. 1699 ची फक्त साडी वाटते का? मला कमेंटमध्ये भरभरून प्रतिसाद हवा, जसा तुम्ही ऑर्डरसाठी भरभरून प्रतिसाद दिला, म्हणजे नॉनस्टॉप ऑर्डर्स आहेत. मी ज्यांच्या ज्यांच्याशी कॉलवर बोलत होते त्यांनी मला सांगितलं, ताई कंटिन्यू मेसेजचा आवाज येतोय, त्यामुळे तुम्ही ऑर्डर घ्या, असे 2-3 ताईंनी मला मेसेज करून सांगितलं कॉलवर. सो जबरदस्त अशी साडी, काय लुक आहे ना, क्लासी लुक येणार आहे या साडीचा. अगेन याचा पण ब्लाऊज दाखवते पटकन, ह्याचा पण ब्लाऊज तुम्हाला डेफिनेटली आवडणार आहे. बघा हा ब्लाऊजचा कलर बघा, हा मोरपंखी कलर आहे. जस्ट इमॅजिन, हा मोरपंखी कलर. हे बघा लुक बघा, या कलरचा लुक बघा, जबरदस्त लुक आलाय की नाही. सो सगळेच कलर, म्हणजे जितके मी ओपन करून दाखवलेत ना, हे सगळेच्या सगळे कलर ऑसम आहेत. चलो वा, ही साडी बघाच. <laughs> ओके, काही साड्या अगदी म्हणजे मनामध्ये इतक्या राहतात ना, काय विचारू नका. And now last but not the least, एक सुंदर कलर प्रेझेंट करतीये आणि हा आपला हायेस्ट सेलिंग कलर होता, जो आपण फर्स्ट टाइम हा कलर इंट्रोड्यूस केला होता आपल्या लास्ट साडीमध्ये. त्याला नारायणपेठ साडी आपण नाव दिलं होतं. नारायणपेठचा टच याच्यामध्ये पण आहे, सेम कॉम्बिनेशन आहे, पण ही मात्र आपली चंद्रकोर, क्यूट चंद्रकोर साडी.
क्यूट चंद्रकोर. मी मुद्दामून क्यूट चंद्रकोर म्हणते कारण ह्याचे जे चंद्रकोर आहेत ना, एकदम क्यूट, लिटल क्यूट असे बुट्टे आहेत. जबरदस्त लुक येणार आहे यांचा, हे अजिबात विसरू नका. जबरदस्त अशी साडी. हा शेवटचा कलर आहे, त्यामुळे स्क्रीनशॉट काढणं तो बनता ही है. वाव, कलर बघायचा आहे, जबरदस्त कलर, छान असा लुक साडीचा. सगळ्याच्या सगळ्या मी ओपन केल्या आहेत खास तुमच्यासाठी, तुमच्या खातरच्या प्रेमासाठी. बऱ्याच जणींनी मला मेसेज केले होते की ताई एकच व्हिडिओ पटकन काढाल का, सगळेच्या सगळे कलर मला बघायचे आहेत. ठीक आहे, ज्यांच्या 9-9 10-10 ऑर्डर असतात, सगळे कलर काय काय जणी घेतात देण्यासाठी किंवा जे काय असेल ते त्यांच्या कारणासाठी, त्या ताईंसाठी मला व्हिडिओ काढायचाच होता. सुंदर पिंक कलर आहे, हॉट पिंक असं म्हणू शकतो या कलरला. त्याबरोबरच कॉफी कलरची बॉर्डर आहे. आणि हे पण लक्षात ठेवा, याचे जे टसल्स आहेत, ज्यांच्याकडे ब्लॅक कलर चालत नाही त्यांनी मात्र ऑर्डर करू नका. हा जो कलर आहे हा कॉफी कलर आहे बॉर्डरचा आणि त्याला पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे. सुंदर असा पदर आहे, पण ते टसल्स जे आहेत ना ते ब्लॅक कलरचे. हे टसल्स जे आहेत ते ब्लॅक कलरचे. अनफॉर्च्युनेटली आपल्याला ब्लॅक कलर टाकावा लागला कारण ते डार्कनेस आला नसता. हे मात्र कॉफी कलरचं आहे. ठीक आहे, जस्ट टू इन्फॉर्म you, काही जणांना कन्फ्युजन होऊ शकतं म्हणून क्लिअर केलं. ठीक आहे, चला याचा ब्लाऊज बघूया का? मला ब्लाऊज बघायची एक्साइटमेंट सर्वात जास्त आहे याच्या. ठीक आहे, चला याचा ब्लाऊज कसला कलरचा असेल? हा सेम जो ब्लॅक कलरचा ब्लाऊज होता ना, सेम तसंच आहे ब्लाऊज असं म्हणायला हरकत नाही. हे बघा, ब्लॅक कलर थोडासा मरून होतं, हे कॉफी कलर आहे किंवा हे ब्राऊन कलर आहे, मरून, डार्क मरून असं म्हणू शकतो. सुंदर असा कलर आहे, अगदी परफेक्ट मॅच होणारा कलर आहे जी बॉर्डर आहे त्याला. ठीक आहे, सुंदर वाटतोय ना? हे कलर कॉम्बिनेशनच मला खूप आवडलंय. सुंदर साडी, जबरदस्त असा लुक. अगेन मी प्रूफ केलेला आहे, अमृता फॅशनमध्ये वेगवेगळ्या स्टाईलच्या साड्या, सुंदर सुंदर साड्या मिळतात अगदी रिझनेबल प्राइसमध्ये. 1699 जबरदस्त रेट लावलेला आहे. साडी युनिक आहे मार्केटमध्ये. काही दिवसांनी याच्या कॉपीज येतील, त्या स्वस्तात विकल्या जातील, पण आपल्याकडे जी असेल ती ओरिजिनल असेल हे मात्र विसरायचं नाही. ठीक आहे, ओरिजिनल फक्त अमृता फॅशनमध्येच मिळतं. जबरदस्त साड्यांचा खजिना आता दाखवला, सगळे वेगवेगळे कलर आहेत, म्हणजे नवखे कलर आहेत, जबरदस्त असं कॉम्बिनेशन दाखवलं. बुट्ट्या पण एकदम युनिक, फर्स्ट टाइमच आपण दाखवलं तशा बुट्ट्या. जबरदस्त जबरदस्त जबरदस्त, सगळंच एकदम भारी ढासू झालेलं आहे. माझा हा जो कलर आहे तो येलो कलर आहे, हळदीसाठी परफेक्ट असा आहे असं म्हणायला हरकत नाही. हे बघा, हे असणार आहे पदराचा पार्ट हा, आणि त्याचे जे टसल्स असणार ते पिंक कलरचे असणार. ठीक आहे, सो ओव्हरऑल ही पण साडी खूप गोड आहे. ज्यांना ज्यांना हवे डायरेक्ट पेमेंट करायचं आहे. डिस्क्लेमर द्यायचे आहेत मला काही.
पहिली गोष्ट म्हणजे ह्याचे जे रेट्स आहेत ते काही दिवसांनी वाढणार आहेत. ठीक आहे, लॉन्चिंग ऑफर आहे म्हणून आपण 1699मध्ये दिलेत, काही दिवसांनी 1850मध्ये आपण ह्या साड्या देणार आहेत. अनलिमिटेड साड्या आहेत, डायरेक्ट पेमेंट करायचं आहे, अजिबात विचारत बसू नका. मगापासून मी बघते जे विचार आहेत त्यांच्या ऑर्डर्स अजूनही होल्डवर आहेत, अजूनही आपण घेतल्या नाही आहेत. पण ज्यांनी ज्यांनी विचारलं नाही ताई पेमेंट डन असे मेसेजेस ज्यांनी केलेत त्यांच्या सगळ्यांच्या ऑर्डर घेण्यात आल्या आहेत. भरपूर ऑर्डर येतात, मला नंतर वेळ नसणार आहे, त्यामुळे फटाफट पेमेंट करा, तुमची ऑर्डर बुक करा. सेमी सिल्क साडी आहे, परत एकदा सांगते, semi Paithani, semi silk, semi Kadiyal. Kadiyal original या रेटमध्ये मिळणार नाही, सिल्क ओरिजिनल या रेटमध्ये मिळणार नाही. त्यामुळे साडीबद्दल सगळी इन्फॉर्मेशन अगदी पारदर्शकरित्या तुम्हाला सांगितलेली आहे. पेमेंट नंबर, बुकिंग नंबर दोन्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, ते बघायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी, अशा बऱ्याच जणींसाठी ज्यांना खरंच इतक्या स्वस्तात साड्या घ्यायची गरज आहे त्यांच्यासाठी शेअर मात्र नक्की करा. मला शेअरिंग बघायचं आहे आज किती होईल. आजच्या लाईव्हला शेअरिंग खूप छान झाल्या होत्या, पण आत्ताच्या या व्हिडिओला पण तितकेच भरभरून शेअर करा. मी ग्रुपमध्ये, सगळ्या आपल्या ग्रुपमध्ये टाकणार आहे, याबरोबरच यूट्यूबला पण टाकणार आहे. ती मात्र लिंक सगळ्यांनी शेअर करायची आहे. मला असं वाटतं की ही साडी आपली सगळे रेकॉर्ड मोडणार आहे. आत्तापर्यंत जितके रेकॉर्ड आपण क्रिएट केले होते हिस्ट्रीमध्ये ते सगळे रेकॉर्ड मोडणार आहे. काय रेकॉर्ड आहे हे उद्या कळेल, कारण उद्या आहे अमृता फॅशनचा तिसरा वाढदिवस. येस, उद्या 3 वर्ष कंप्लीट होत आहेत अमृता फॅशनला. सगळ्यांनी सेलिब्रेशनला यायचं आहे. कसं मी केक कट करणार आहे दुपारी किंवा संध्याकाळी, मी ते तुम्हाला उद्याच सांगेन. नक्की हजेरी लावा. जे जे नवीन बघता आहेत, जे नवीन फर्स्ट टायमर आहेत त्यांनी उद्याचा लाईव्ह आपला मिस करू नका, 3 किंवा रात्रीचा 8 वाजता. ठीक आहे, तोपर्यंत bye bye, I love you so much आणि भेटूया लवकरच उद्याच्या लाईव्ह.